आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल.
kavathemahankal तालुक्यात वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्या एकाला अटक. वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्या टोळीला वन विभागाचा जोरदार झटका. शिकारी खुद शिकार हो गया. दुधेभावीच्या उम्याला अखेर बेड्या ठोकल्या. दुधेभावी तालुका कवठेमहांकाळ गावच्या परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी वन्य प्राणी ससा, कोल्हा, घोरपड या प्राण्यांची शिकार केल्याप्रकरणी उमाजी जगन्नाथ मलमे राहणार दुधेभावी तालुका कवठेमहांकाळ याला वन विभागाच्या पथकाने अटक केली आहे. वन्य प्राण्यांची अनेक कुत्री टोळी घेऊन शिकार करणाऱ्या वन विभागाच्या पथकाने जोरदार झटका दिला आहे. दुधेभावी व परिसरात शिकारीची कुत्री ससे, कोल्हे व घोरपड यांच्या पाठीमागे लावून मोठ्या प्रमाणावर वन्य प्राण्यांची शिकार केली जात होती. याबाबतची माहिती सांगलीच्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांना प्राप्त झाल्यानंतर याबाबत इंस्टाग्रामवर दुधेभावीच्या बाव्या बाब्या या नावाने पेज तयार करून शिकारीची कुत्री कशा पद्धतीने शिकार करतात हे फोटो व व्हिडिओमध्ये तयार केले होते. या व्हिडिओमध्ये पंधरा ते वीस शिकारीची कुत्री शिकार करत असताना व्हिडिओमध्ये दिसून येते. सोशल मीडियावर शिकारीबाबत केलेल्या व्हिडिओबाबत आरोपी उमाजी मलमे यांच्याकडे चौकशी केली. त्यानंतर त्याच्या राहत्या घराजवळ जाऊन आरोपी उमाजी मलमे याच्याकडे सोशल मीडियावर अपलोड केलेले फोटो व व्हिडिओ त्याला दाखविण्यात आले. यावेळी उमाजी मलमे याने सदरचे फोटो व व्हिडिओ आपलेच असल्याचे मान्य केले. वन्य प्राण्यांची शिकार करताना त्याचे व्हिडिओ व फोटो स्वतःच्या मोबाईलमध्ये काढून स्वतः सोशल मीडियावर अपलोड केले असल्याचे त्याने वन विभागाच्या अधिकाऱ्यांसमोर कबूल केले आहे. दुधेभावी गावच्या परिसरात कोल्हे, घोरपड, ससे या वन्य प्राण्यांचे स्वतःच्या मालकीच्या बाब्या नावाच्या पाळीव कुत्र्याच्या सहाय्याने शिकार केली असल्याचे वन विभागाने उघडकीस आणले आहे. वन्य प्राण्यांची शिकार करणारा शिकारी खुद शिकार हो गया अशी म्हणण्याची वेळ उमाजी मलमे याच्यावर आली. याबाबत वन परिक्षेत्र अधिकारी सांगली व तपास अधिकारी सर्जेराव सोनवडेकर म्हणाले, वन्य प्राण्यांची शिकार करणे कायदेशीर गुन्हा आहे. माहीत असताना देखील पाळीव कुत्र्यांचा वापर करून वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्या उमाजी मलमे याला आम्ही ताब्यात घेऊन चौकशी करून त्याला अटक केली आहे. या व्हिडिओमध्ये तब्बल पंधरा ते वीस कुत्री शिकारी करताना दिसून येत आहेत. याबाबत विचारले असता मुख्य आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेले आहे. या प्रकरणाचा तपास सुरू आहे. तपासात ज्या बाबी पुढे येतील त्याचा सखोल तपास करून कोणालाही सोडणार नाही. वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्या सर्वांच्यावर लवकरच कारवाई होईल अशी माहिती के के मराठी न्यूजशी बोलताना सोनवडेकर यांनी दिली आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.